धर्मवीर बलिदान मास फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या 1987 सालापासून धर्मवीर बलिदान मास हा आदरणीय संभाजी भिडे गुरुजींनी सुरू केला. धर्मवीर बलिदान मास सुरू करण्याचा हेतू हा होता की संभाजी महाराजांना पकडले गेल्या क्षणापासून अतिक्रूर पाशवी छळ सहन करणाऱ्या संभाजी राजांचे रोज एक एक अवयव तोडत होते. संपूर्ण अंगाची साल सोडून काढत होते. जीव जाईपर्यंत हा 30 दिवसाचा कालखंड होता. शेवटच्या दिवशी फाल्गुन अमावस्याच्या दिवशी महाराजांचे नखापासून ते डोक्यापर्यंत तुकडे तुकडे करून शेवटी वडबुद्रुक येथे संगमावर अंत झाला. म्हणून फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्येपर्यंत हा काळ सुतकाचा दुःखाचा पाळला जातो. यामध्ये कोणी सुखाची गोष्ट करत नाहीत, जसे की कोणी नवीन काही खरेदी करत नाही, कोणी चहा सोडतो, कोणी गोड खायचं पदार्थ सोडतो, कोण मुंडन करतो, कोणी अंथरुणावर झोपायचं सोडतो, कोणी चप्पल घालायचं सोडतो. अशा प्रकारे महिनाभर रोज संभाजी महाराजांना रोज श्रद्धांजली वाहिली जाते. तसेच रोज संभाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून पूजा करून रोज ध्येय मंत्र, प्रेरणा मंत्र म्हटले जाते. या प्रकारे गुरुजींनी प्रत्येक तरुणाच्या हिंदुत्वाची भावना निर्माण केली. सांगलीमध्ये कबाडेवाडा, विधाता चौक, आदर्श भारत मंडळ, अश्वमेध मंडळ, झुंजार चौक, जैन बस्ती, दत्त मंडळ, वीरभद्र मंदिर, विवेकानंद चौक, अजिंक्य मंच, कुंभारखिंड, नरसोबा बोळ, टिळक चौक, बालाजी चौक, सिग्नल चौक, सत्तीकर गणपतीसमोर, राजनखत चौक, बावडेकरवाडा, बलभीम व्यायामशाळा, पवार तालीम, विसावा चौक, गाढव गल्ली, जोशी गल्ली 1, जोशी गल्ली 2, राम वेलणकर घर, Haripur road Pawar plot, Anand talkies चौक, वैद्य गिरणी, आंबी बोळ. आपला जो भाग आहे उत्तर गावभाग आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली 30 बलिदान मास केंद्रही चालतात. तसेच वेगवेगळ्या भागात 1500 ठिकाणी हा बलिदान मास केले जाते. संपूर्ण महाराष्ट्रात हा बलिदान मास पाळला जातो. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून व आता तर कर्नाटकाचा 7 ते 8 जिल्हे, गुजरातमधील 3 जिल्हे, दिल्लीतील काही भाग या ठिकाणी सुद्धा बलिदान मास केला जातो. आणि शेवटच्या दिवशी फाल्गुन अमावस्येला संभाजी महाराजांना निघालेली अंत्ययात्रा संपूर्ण सगळीमध्ये केली जाते आणि श्रद्धांजली वाहिली जाते.
शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी घेणे, कैसी असे सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिले तो योग, राजसाधनांची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे.
यांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उडावे कीर्ती रूपे. निश्चयाचा महामेरू, बौद्ध जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.